आजची कहाणी आहे सविता नावाच्या मुलीची. सविता सोळा वर्षाची असताना सविताचं लग्न झालं राहुल नावाच्या मुलाशी. पण राहुल दुसऱ्याच मुलीशी प्रेम करायचा आणि सविताला नीट बोलायचा पण नाही. ज्या दिवशी सविताचं लग्न झालं आणि सविताच्या पहिल्या रात्री राहुल रात्रभर घरी आलाच नाही आणि सविता विचार करत बसली की हे कुठे गेले असतील. असं करत करत सविताच्या लग्नाला सहा महिने झाले, तरी पण राहुल सविताला बोलायचा पण नाही आणि तिच्याजवळ जायचा पण नाही. राहुल दिवसभर घरी राहायचा पण रात्रीच्याला बाहेर जायचा. पण तो रात्रीच्याला कुठे जातो, कुठे राहतो, काय करतो हे सविताला काहीच माहीत नव्हतं. मग सविताने एके दिवशी असं ठरवलं की रोज मला एकटीला घरी सोडून हा रोज रात्रीच्याला कुठे जातो याचा आज पत्ताच लावायचा. मग सविता त्याचा पिछा करत त्याच्या पाठीमागे जाते. मग सविता पाहते एक मुलगी स्कूटी घेऊन येते आणि राहुलला तिच्या स्कूटीवर बसून घेऊन जाते. मग सविता स्कूटी घेते आणि त्यांच्या पाठीमागे त्यांच्या घरापर्यंत जाते. मग सविता पाहते राहुल ज्या मुलीच्या गाडीवर बसून येतो ती मुलगी राहुलची बायको असते आणि त्यांना दोन लेकरं पण असतात. आणि हे सगळं पाहून सविताला चक्कर येते. मग सविता विचार करते की याला तर बायको आहे, लेकरं आहे, मग माझ्याशी लग्न का केलं असेल. मग सविता हे सगळं पाहून घाबरून घरी जाते. जसं सविता घरी येते आणि गाडी लावते तितक्यात चार लोक उचलून तिला गाडीमध्ये टाकून घेऊन जातात आणि हे लोक राहुलनेच पाठवलेले असतात. राहुल या लोकांकडून पैसे घेऊन सविताला विकून टाकतो. आणि नंतर सवितासोबत काय घडलं हे मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आजकाल अशा घटना खूप जास्त घडत आहेत. त्यासाठी लग्न करण्याच्या आधी खूप जास्त चौकशी करा आणि नंतरच लग्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा मुलांपासून सावध राहा.